दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
गुन्हा नोंदवण्यात आलेल्या आरोपीला श्रीगोंदा पोलिसांनी अवघ्या चार तासामध्ये पकडलाय. बापू झुबर दातीर याला डोंगराळ भागातून अटक केली गेली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली गेली आहे. श्रीगोंद्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्या सूचनेनुसार पोलीस हवालदार महेश कुमार बडे, पोलीस नाईक गोकुळ इंगवले, पोलीस कॉन्स्टेबल आनंद मैड, संभाजी गर्जे आणि शरद चोभे यांनी ही कारवाई केली.
बापू झुंबर दातीर आणि त्याची पत्नी संगीता बापू दातीर हे सप्रेवाडी राहणारं कुटुंब आहे. त्यांना एकूण चार मुले, चारही मुलांचे लग्न झाले, तीन मुली आणि एक मुलगा. मुलगा ही पुण्याला नोकरीसाठी आहे. त्या बापू दातीर यांनी आपल्या पत्नीला मारहाण केली. मारहाण करून घरात विषारी औषध पाजून जीव मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये इलाजासाठी आणले असता तिथून पुढं सिव्हिल हॉस्पिटल नगर येथे इलाज करता नेले असता बारा तारखेला रात्री तीन वाजता ती मरण पावली. यावरून मयताची मुलगी जाई धनंजय लांडगे राहणार चोराचीवाडी यांनी तक्रार दिल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा आरोपी हा बापू दातीर हा बाहेर पळून जाण्याचा इरादा होता. त्याला पोलीस मदतीने मदतीने अटक करण्यात आलेली आहे. सध्या अटकेत असून त्याचा उद्या पी सी आर घेऊन पुढील तपास करीत आहोत. सदर तपास माननीय पोलीस अधीक्षक ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी वाखारे साहेब यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आलेला आहे.
गुन्हा दाखल होताच काही तासातच सुपा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून डोंगराळ भागामध्ये शोध घेतला असता हा आरोपी एका झाडाखाली बसलेल्या अवस्थेमध्ये सापडला. त्यावेळी ताबडतोब त्याला ताब्यात घेतलं गेलंय. अगदी कमी वेळात हा आरोपी जेरबंद झाल्यामुळं श्रीगोंदा पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. आरोपी विरोधात पुढील कायदेशीर कारवाई होत असून जलद तपास लावल्यामुळे श्रीगोंदा पोलिसांचं कौतुक होत आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.